महाराष्ट्राचं लाडकं कपल म्हणजे अभिनेता riteish deshmukh आणि genelia deshmukhची ऑनस्क्रीन जोडी आणि ऑफस्क्रीन जोडी कायमच चर्चेचा विषय असते. मात्र पहिल्यांदा या कपलची केमिस्ट्री दिसली तुझे मेरी कसम या सिनेमामधून. तुझे मेरी कसम या सिनेमाच्या प्रदर्शनाला जवळजवळ एकवीस वर्ष पूर्ण झाली आहेत. तीन जानेवारी दोन हजार तीन साली प्रदर्शित झालेला हा सिनेमा दोघांचं आयुष्य बदलणारा ठरला. या दोघांचं प्रेमही या चित्रपटाच्या सेटवरच फुललं होतं बरं का. पण तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की या दोघांचा हा पहिला चित्रपट टीव्हीवर आणि ओ टी टीवर नंतर कुठेच का पाहायला मिळाला नाही? सध्या ओ टी टीचा जमाना आहे, पण पूर्वी थिएटरमध्ये प्रदर्शित झाल्यानंतर काही दिवसांनी हे चित्रपट टीव्हीवर किंवा व्हिडिओ कॅसेट, सीडी, डीव्हीडीच्या माध्यमातून आपल्यासाठी उपलब्ध व्हायचे. पण तुझे मेरी कसम प्रदर्शित होऊन एकवीस वर्ष उलटली तरी हा सिनेमा टीव्ही किंवा इतर कोणत्याही माध्यमावर आपण पाहू शकलेलो नाही. ओ टी टी तर दूरची गोष्ट. मग इतका मोठा चाहता वर्ग असतानाही हा सिनेमा आपण का बरं पाहू शकलो नाही? असं का? चला जाणून घेऊया. तुझे मेरी कसम हा सिनेमा riteish आणि genelia deshmukh यांचा पहिला सिनेमा होता. हा सिनेमा तेलुगू ब्लॉकबस्टर सिनेमा नुव्वे कवालीचा रिमेक होता, जो मल्याळम सिनेमा नीरमचा रिमेक होता. या सिनेमात एक दृश्य आहे. या सिनेमाची निर्मिती साऊथचे आघाडीचे निर्माते रामोजी राव यांनी केली. शिवाय सिनेमाचं संपूर्ण शूटिंग देखील रामोजी फिल्म सिटीमध्ये झालं होतं. असं म्हटलं जातं की रामोजी राव हे एक हुशार बिझनेसमॅन आहेत. त्यांनी जाणून बुजून या सिनेमाचे डिजिटल राईट्स कोणालाही विकले नाहीत, जेणेकरून प्रेक्षक हा सिनेमा पाहण्यासाठी पुन्हा पुन्हा थिएटरमध्ये येतील. डिजिटल राईट्स म्हणजे सिनेमा इतर माध्यम जसे की D V D, T V channel, O T T यासारख्या माध्यमांवर दाखवण्याचे हक्क. मूव्ही चॅनल फक्त तेच सिनेमे दाखवू शकतात जे त्यांनी प्रोडक्शन हाऊसकडून घेतले आहेत किंवा खरेदी केले आहेत. त्यामुळे तुझे मेरी कसम हा सिनेमा टेलिव्हिजन किंवा इतर कोणत्याही माध्यमावर आपण पाहू शकलेलो नाही. मात्र ऐकून आश्चर्य वाटेल की आजही महाराष्ट्रातल्या लातूर, परभणी, कोल्हापूर, नांदेड यांसारख्या शहरात आणि आंध्र प्रदेशमधील काही ठिकाणी हा सिनेमा थिएटरमध्ये प्रदर्शित केला जातो आणि त्याला प्रेक्षकांकडनं तुफान प्रतिसाद देखील मिळतो.